महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. शहापूर तालुक्यात भात शेतीच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या. माननीय आमदार पांडुरंग बरोरा यांची राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांकडे पत्राद्वारे मागणी. अवकाळी पावसामुळे ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात भात पीक जमीनदोस्त होऊन भात पिकाला कोंब आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून भात शेतीच्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करण्याचे ठाणे जिल्हाधिकारी व ठाणे जिल्हा कृषी अधीक्षक यांना देण्यात यावे. तसेच ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी अशी मागणी शहापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पांडुरंगजी बरोरा साहेब यांनी पत्राद्वारे केली. ठाणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडत आहे. सध्या स्थितीत शहापूर तालुक्यात महत्त्वाचे असलेले भात पीक परिपक्व झालेले असून भात पिकाची कापणी सुरू आहे. मात्र अवकाळी पावसामुळे हे भात पीक जमीनदोस्त झाले असून सातत्याने पाऊस पडत असल्याने जमिनीवर कोसळलेल्या या भात पिकाला कोंब येत आहेत. काही ठिकाणी उभ्या भात पिकालाही कोंब फुटले आहेत. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. यावर्षी 7 मे पासून पावसाला सुरुवात झाली असून भात पेरणीच्या हंगामाआधीच जोरदार पाऊस सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी पेरणी केल्यापैकी निम्मेच भात पीक उगवले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना कमी प्रमाणात भात शेती करावी लागली. तसेच 100 ते 130 दिवसांचा कालावधी असलेले हे भात पीक पूर्णतः परिपक्व झाले असून आतापर्यंत 150 दिवस सातत्याने पाऊस पडत असल्याने भात पीक कापणीचा कालावधी उलटून गेलाय व आता पुन्हा अवकाळी पाऊस पडत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. तरी शेतकऱ्यांच्या नुकसानीची गंभीर दखल घेऊन तातडीने भात पिकाच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश
प्रत्येक हंगामात, प्रत्येक शेतात आणि प्रत्येक परिस्थितीत पॉवर ट्रॅक ठरला आहे शेतकऱ्यांचा खरा साथीदार. सूर्य ट्रॅक्टर फक्त एक व्यवसाय नाही, ही एक विश्वासाची परंपरा आहे. आमचं ध्येय स्पष्ट आहे, शेतीला सामर्थ्य आणि शेतकऱ्याला समाधान. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
महसूल विभाग, कृषी विभाग, ग्रामविकास विभाग यांना देण्यात यावेत अशी सूचना उपविभागीय अधिकारी श्री सानप व तहसीलदार श्री कासुले यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत केली. तसेच आज शहापूर तालुक्यातील आवरे गावातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन भात पिकांची पाहणी केली व शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यात यावी अशी मागणी माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी केली. यावेळी आवरे गावातील शेतकरी पोलीस पाटील संजय घरत, कान्हू घरत, उपसरपंच सौ घरतताई ज्ञानेश्वर घरत, पांडुरंग घरत, निवृत्ती व दिनेश पाचघरे उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
गोष्ट जर घडली तर आता याच्या पुढे खाणार काय? हा, काय करणार या शेतीला? काय हात लावायचा आहे का? या पावसाने काय करून ठेवलाय नुकसान? बघा तुम्ही, किती नुकसान झालाय.
काही तुम्ही भात कापून घरात वगैरे नेले का?
काहीच नाही, सर्व शेतीमध्येच पडलाय.
शेतावरच आहे.
शेतावरच, पूर्ण शेतावर अख्खा पडलाय.
ते भिजलेले.
ते पण भिजलाय. शेतावर भारे काढलं ते पण पावसाने अख्खं भिजवले.
काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने नुकसान झाले पावसाने?
हे पाऊस म्हणजे कापणी चालू केली ना, पाऊस चालू झाला. अवकाळी पावसामुळं सगळं नुकसानच झालेले. कापणी म्हणजे मजूरकरी घेऊन त्यांना पैसे देऊन आमचाच नुकसान झाला ना शेतकऱ्याचा याच्यात.
आपल्यासोबत बोलण्यासाठी दुसरे शेतकरी, त्यांच्याकडनं आपण जाणून
आणि ज्यावेळेस दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांचं शेतातलं धान्य भात जेव्हा खळ्यावर येतं तेव्हा माझ्या शेतकऱ्यांची दिवाळी ती साजरी होते. परंतु यावर्षी अक्षरशः आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी दिवाळी या ठिकाणी झालेली आहे. दिवाळी होऊन आता 10-12 दिवस झाले, पाऊस सतत चालू आहे आणि आपण या ठिकाणी बघतो की गेले 6 महिने सतत पाऊस असल्यामुळे जे 120 दिवसाचं पीक आहे ते आता 150 दिवस होत आले. त्यामुळे आता पिकांची नासाडी या ठिकाणी तुम्ही बघितली असेल काय, एक दाणासुद्धा शेतकऱ्यांच्या या ठिकाणी घरी जाण्यासारखा या ठिकाणी नाही आहे. एकदम अतिशय नामुष्की आमच्या शेतकऱ्यावर या ठिकाणी आलेली आहे. आणि मग शेतकऱ्यांनी करावं काय? आणि मग शेतकऱ्यांचं आता एकच मागणी आहे की जो आम्ही वर्षभर राब राब राबतो, कसतो, उकलन करतो, नांगरणी करतो, पेरणी करतो, मशागत करतो आणि जेव्हा भात पीक हातात येतं तेव्हा असा परिस्थिती निसर्ग आम्हाला कोपतो. आणि मग आता शासनाने आम्हाला सरसकट या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी अशी शेतकऱ्यांची या ठिकाणी माझ्या शहापूर तालुक्याची शेतकरी या ठिकाणी मागणी करत आहेत. आणि आज मी सुद्धा या प्रत्यक्ष या ठिकाणी शेतकऱ्यांची व्यथा ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे.
आपण सत्ताधारी पक्षात आहात, भाजपचे माजी आमदार आहात, मुख्यमंत्र्यांपर्यंत ही व्यथा आपण पोहोचवणार का, कशा पद्धतीने?
सत्ताधारी विरोधक आहे न बघता मी एक शेतकरी आहे, शेतकऱ्याचा पुत्र आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा मुख्यमंत्र्यांपर्यंत आजच ईमेलद्वारे कृषी मंत्री असतील, माननीय मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील, प्रांत असेल, तहसीलदार असेल यांच्याकडे मी करणार आहे. आणि नुकताच मी सकाळी प्रांत अधिकारी आणि माननीय तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्यावर सर्व ही कल्पना त्यांच्या शेतकऱ्यांची त्यांच्या कानावर टाकल्यानंतर आजच ते कृषी विभाग, महसूल विभाग आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांना तात्काळ सूचना करून आजच्या आज तात्काळ पंचनामे तातडीने करण्याच्या सूचना ते या ठिकाणी आज त्यांना देणार आहेत. तशा प्रकारचं माझं त्या ठिकाणी आज बोलणं झालेलं आहे.
कशा पद्धतीची नुकसान भरपाई मिळावी शेतकऱ्याला, कारण फार मोठं नुकसान आहे.
बघा, शेतकरी वर्षभर राब राब राबतो, एकच पीक आहे भात, किंवा माळावर बघितलं तर उडीद, नागली, खुरासणी, वरई हे पीकसुद्धा हातून या ठिकाणी निघून गेलेलं आहे. आणि म्हणून सरसकट वरकस आणि खरीप जे शेतकऱ्यांना वर्षभराची मेहनत असते तो मेहनताना शेतकऱ्यांनी त्यांना द्यावा. कमीत कमी 50,000 रुपये एकरी या ठिकाणी त्यांना द्यावी अशी मागणी मी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.